हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, मागील रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की चौदा आणि पंधरा तारखेला सत्तर टक्के व्याप्तीसह पाऊस राहणार.
हं, हं, हं.
आणि आता सर चौदा व पंधरा तारीख खूपच जवळ आलेली आहे, म्हणजे काही तास फक्त बाकी आहे.
हां, हां.
तर सर आता पुढील कंडिशन का कशी राहणार आणि कोणकोणत्या भागामध्ये जास्त पाऊस राहण्याची शक्यता? आता बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते की सर तुम्ही मागील व्हिडिओमध्ये अशी अशा पद्धतीने पाऊस सांगितलेला आहे, तर सर काय कंडिशन आहे पुढे आता?
हं, हं. नक्कीच, नक्कीच. आता चौदा जुलैची सर्वात अगोदर आपण कंडिशन पाहूयात.
हो.
चौदा जुलैला जळगाव, धुळे, हं?
हं, हं, हं.
त्यानंतर मालेगाव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस होणार आहे.
हो.
कन्नडच्या मोजक्या भागांमध्ये, सिल्लोडच्या सुद्धा काही भागांमध्ये पाऊस तो चौदा जुलैचा होणार आहे.
हां.
अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेकडील भागांना हा पाऊस अपेक्षेप्रमाणे बरा राहणार आहे.
हं.
चौदा जुलैची कंडिशन आहे. त्यानंतर गेवराई पट्ट्यामध्ये, सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी हा चौदा जुलैचा पाऊस असणार आहे.
हो, हो. हं.
त्यानंतर सोलापूर, सांगली, मोहोळ जे काही भाग आहेत इथेही ह्या भागामध्ये चांगला सत्तर टक्केच्या ॲव्हरेज कॅपॅसिटी ही पंधरा आणि चौदा जुलैच्या रडारवरती राहणार आहे.
हो, हो.
आणि तो पाऊस बुलढाण्यात मोजक्या ठिकाणी, जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी, बुलढाण्याच्या उत्तरेकडील डोंगराळ भागामध्ये, मोताळा परिसरात बऱ्याच ठिकाणी हा पाऊस अपेक्षेपेक्षा बरा आहे.
हं. हां, हां.
आणि जे काही उद्याची तारीख गेली की मग जो काही पंधरा जुलै ते यामध्ये मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामध्ये, लातूर, परभणी, जालना, सांगली, सोलापूर बऱ्याच ठिकाणी सर्वदूरसारखा पाऊस तिथे पोहोचू शकतो, पण काही भाग इथे सुटणार आहे, कारण की ही व्याप्ती सत्तर टक्केची आहे.
हो. हां, हां, हां.
तर इथे सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे. लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पडेल, बीड जिल्ह्यातही माजलगाव, धारूर ह्या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पडेल. अहिल्या अहिल्यादेवीनगर परिसरातही बऱ्याच ठिकाणी आहे.
हं.
बुलढाणा, नांदेड जे काही भाग आहे तिथेही आहे, परभणी जिल्ह्यातही आहे. आणि एकंदरीत ही जी काही परिस्थिती ती आहे ही दुपारनंतर ते संध्याकाळपर्यंत डेव्हलप होत जाणार आहे.
हां.
त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हा पाऊस समाधानकारक पडणार आहे, पण मात्र टक्केवारी सत्तर टक्के आहे.
हं.
यामध्ये परळी वैजनाथ, धारूर परिसर हा बराचसा भाग कव्हर अप होईल असा अंदाज आहे.
हां, हां, हां.
आणि अहिल्यादेवीनगर परिसरातून गंगापूर, पैठण हे देखील भाग तो सत्तर टक्क्याच्या कॅपॅसिटीनुसार पडणार आहे, सर्वदूर नाही.
हां, हां.
तीस टक्के भाग याच्यामध्ये समाविष्ट भागामध्ये, वितरण वगैरे भागामध्ये, बुरबुर वगैरेमध्ये राहू शकतो.
हां.
त्यानंतर जळगाव वगैरे परिसर सुद्धा आहे. अशी एकंदरीत परिस्थिती राहणार आहे.
आणि सर यानंतर काही खंड वगैरे पडण्याची काही शक्यता आहे का या महिन्यामध्ये?
हे बघा, आता मी तर असं ऐकलंय की हाच खंड आहे सरळ सरळ. पण याला आपण खंडाचं नाव दिलं असतं तर एक दोन ठिकाणी तो पाऊस पडला असता, तर त्यातलं काही शेतकऱ्यांनी सांगितलं असतं तुम्ही तर खंड म्हणायचे, आमच्या भागात पाऊस झालाय.
हां, हां.
म्हणजे हे असं झालंय, डबल ढोलकीसारखी कंडिशन झाली.
हो, बरोबर आहे. हं, हं.
आणि हा जो काही पाऊस येतोय हा आतापर्यंत जर आपण बघितलं दहा वीस टक्के भाग जर सोडला तर सगळीकडे पेरण्या झालेल्या आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीने उगल्या सुद्धा आहेत आणि त्या आत्ताच्या तारखेपर्यंत टिकून सुद्धा आहेत.
हो, हो.
हा, मान्य त्याच्यामध्ये काही चुकतायत, काही जण आता हातातोंडाशी आलेला घास आहे, पण आता ही जी काही प्रतीक्षा आहे पंधरा जुलैपर्यंत बऱ्यापैकी हा कव्हर अप करणार आहे, साठ ते सत्तर टक्के भागात तो कव्हर करेल.
हो. हं. हो.
पण जे काही सर्वश्याम पाऊस आपल्याला विचारला जातोय तो मात्र शेवटच्या आठवड्यामध्ये आपण तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितले आहे.
हो, हो, हो. बरोबर आहे.
पण ह्या पावसाने काय होणार आहे, सोमवारच्या आणि मंगळवारच्या बराचसा फरक पडणार आहे. एकंदरीत काही ठिकाणी सत्तर टक्क्यामध्ये चांगला समाधानकारक तर काही ठिकाणी तीस टक्क्यामध्ये असमाधानकारक आपण चार दोन दिवस ढकलत जाईल अशी कंडिशन आहे.
हो, हो.
आणि शेवटच्या आठवड्यामध्ये तर सगळ्यांना बऱ्यापैकी पाऊस तर होणारच आहे एकवीस बावीस पासून. तर जी काही प्रतीक्षा आहे महाराष्ट्राची हे आता हळूहळू कमी होत जाईल पंधरापासून.
बरोबर आहे. हां, हां. हां, हां.
हम्म.
आणि सर तुम्हाला तर माहितीच आहे की जे तुमच्या चॅनलवरती तुम्ही अंदाज देतात, त्यापूर्वी बी आपल्या चॅनलवरती तुम्ही एक अंदाज देत असता.
हम्म, हम्म, हम्म.
तर सर तुम्ही त्या दिवशी म्हणत होते की बुवा ऑगस्टचा म्हणजे पुढच्या महिन्याचा जो अंदाज आहे ते कसा राहणार ते मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहोत. तर सर
तुम्ही थोडं रेंज रेंजमध्ये या थोडं आणि पुढील महिन्याची जी काही कंडिशन आहे ते आपण वीस जुलैच्या आणि बावीस जुलैच्या दरम्यान ती जाहीर करणार आहे.
हां, हां.
कारण की जो खंड असतो ऑगस्ट महिन्यामध्ये सहसा खंड किंवा मुसळधार पावसाचा रडार असतो, त्याचा पूर्ण डिटेल काढल्याशिवाय तो आपण जाहीर करणार नाही.
हो. हो.
आणि ऑगस्ट महिन्यात ती परिस्थिती आहे, आठ आठ दहा दहा दिवसाची उघाड भेटणारच आहे आणि एकंदरीत त्यामध्ये मुसळधार पण पावसाचं आगमन होणारच आहे.
हां, हां, हां. हो.
त्यामुळे ह्या वातावरणाचा रिपोर्ट जो आहे तो आपण डिटेल घेऊयात. सध्या महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे हे वातावरण ऐकून घेण्याच्या स्थितीमध्ये नाही आहे, त्यामुळे हा अंदाज देणं चुकीचं ठरू शकतं आताच्या डेटला.
बरोबर आहे, बरोबर.
कारण की आता जवळपास आपण सांगतोय की बावीस तारखेपर्यंत सर्वश्याम पावसाची नोंद होईल, पण त्या टायमिंगला ती नोंद झाल्यानंतर हा पाऊस, हा खंड असेल किंवा चांगला पाऊस असेल, हा ऐकण्याची शेतकऱ्यांना उत्सुकता लागू शकते.
हो.
पण आता ते टेन्शन आपण देणं चुकीचं ठरणार आहे.
बरोबर आहे, बरोबर. हो, हो, हो. देत आहे.
आता जे काही सांगतोय आपण चौदा आणि पंधराला दिलासा मिळतोय, हा दिलासा मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असणार आहे.
हां, हां.
हं, हं.
आणि सर समजा हा पाऊस सोळा आणि पंधरा आणि सोळा तारखेला राहणार आणि त्यानंतर काही दिवस उघडीप मिळणार का मग शेतकऱ्यांना म्हणतात नाही?
आता हे बघा, मी काय म्हणतोय की चौदा आणि पंधराचा जो रडार आहे तो खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि अजूनही चिंता वाढते. मग सोळा ते सतरा अठरा जे काही कालावधी असतो त्यामध्ये उघाड राहील का?
हो, हो.
तर उघाड नाही त्याच्यामध्ये, कदाचित त्या भागातही काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा जो पाऊस असेल तो जोरदार पडेल त्यामध्ये सुद्धा.
हो, हो. हं, हं, हं.
पण त्याची जी काही सिस्टम आहे, व्याप्ती जी आहे ती मोजक्या मोजक्या पद्धतीनं दिवस मावळता पडणं, संध्याकाळी बारा एक वाजता पडणं हे त्या काळामध्ये घडणार आहे.
हां, हां.
कारण की ह्या काळामध्ये उष्णतेची लेवल आज जशी कमी झाली आहे, कालही बरी होती, <coughs> परवा परदेशी चांगली होती, पण ही जी काही कंडिशन आहे ही पुढील काळामध्ये पोषक म्हणून राहणार आहे. पण रडारच्या बाबतीत जर विचार केला तर हा रडार स्थानिक लेवलचा आणि स्थानिक वातावरणाचा पाऊस त्या सोळाला बी आहे, सतराला आहे आणि अठरालाही आहे.
हो, हो, हो.
पण जे काही डेव्हलपमेंट आहे पावसाचं, जे काही चांगली प्रगती होते ही चौदाच्या तारखेला काही ठिकाणी तर पंधराला बऱ्याच ठिकाणी ही पंधरा जुलै बऱ्यापैकी सक्सेसफुल ठरू शकते.
हां, हां. हं, हं.
आणि जसं की आता शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की झाडाखाली कोरडं राहते ह्या पावसाने वगैरे वगैरे गोष्टी ज्या आहेत, तर ह्या पंधरापासून ते सुद्धा कमी कमी होत जाईल आणि बावीसपासून तर सगळीकडे पाऊस बऱ्यापैकी सुरुवात होणार आहे.
हां.
एकवीस एकवीस बावीसची ही कंडिशन आहे.
हो.
हम्म.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.